नमस्कार, मी ज्योती सदामते. जनशक्ती वायस न्यूज या चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. आता पाहूया आपण आजच्या ताज्या घडामोडी.
चिक्कोडी लोकसभेसाठी जोल्ले जारकिहोळी यांची काटे की टक्कर. राजकीय वातावरण तापले, दोन्ही गटाची प्रतिष्ठा पणाला. लोकसभा निवडणुकीचा डंका वाजला असून चिक्कोडी लोकसभा मतदारसंघात राजकीय हालचालींना वेग आलेला आहे. भाजपाकडून विद्यमान खासदार अण्णासाहेब जोल्ले यांना दुसऱ्यांदा उमेदवारी मिळाली आहे, तर काँग्रेसकडून बेळगाव जिल्ह्याचे पालकमंत्री सतीश जारकीहोळी यांच्या कन्या प्रियंका जारकीहोळी यांना रिंगणात उतरले आहे. त्यामुळे ही निवडणूक रंगतदार होणार आहे यात शंकाच नाही. परंतु गेल्या काही दिवसामध्ये झालेल्या विधानसभा निवडणुकीमध्ये उत्तम अण्णा पाटील यांचा जरी पराभव झाला असला तरी या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये त्यांचा पाठिंबा कोणत्या पक्षाला असणार आहे याकडे सर्व मतदारांचे लक्ष लागले आहे. कारण झालेल्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीतर्फे 66,056 मते मिळाली होती. केवळ 7,292 मतांनी त्यांचा पराभव झाला होता. त्यामुळे या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये त्यांचा पाठिंबा भारतीय जनता पार्टीला असणार की काँग्रेस पक्षाला असणार याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. विद्यमान खासदार अण्णासाहेब जोल्ले यांचा मतदारसंघात विविध राबवलेली विकास कामे तसेच मोदी लाटेवर विजय होईल असा भाजप कार्यकर्त्यांचा प्रयत्न असणार आहे. तर राज्यात मुख्यमंत्री सिद्धरामय्या यांच्या नेतृत्वाखाली काँग्रेस सरकारने पंचहमी योजना यशस्वी करून दाखवली आहे. तसेच चिक्कोडी लोकसभा क्षेत्रातील विधानसभा क्षेत्रात काँग्रेसचे 5 आमदार निवडून आले होते. त्यामुळे काँग्रेसचा आत्मविश्वास वाढला आहे. शिवाय पंचहमी योजनेचा फायदा लोकसभा निवडणुकीत काँग्रेस उमेदवारांना होईल अशी आशा काँग्रेसच्या कार्यकर्त्यांना आहे. बेळगाव जिल्ह्यात जारकीहोळी घराण्याचा मोठा दबदबा आहे. राज्य पातळीवर सतीश जारकीहोळी हे प्रभावी नेते म्हणून ओळखले जातात. त्यामुळे त्यांची कन्या प्रियंका यांना या निवडणुकीत पोषक वातावरण असल्याने राजकीय वर्तुळात चर्चा सुरू आहे. निप्पाणीहून जनशक्ती वायस न्यूजसाठी मुख्य संपादक संतोष मातीवडर.
ताज्या बातम्यांसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हा व्हिडिओ सर्व सोशल मीडिया साईटवर शेअर करा.